श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू ती इच्छा मागितली आहेस त्या क्षणापासून माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झाले आहे. बाळा, कधीकधी वेदना, दुःख आणि ताणतणाव, संघर्ष एवढे वाढले जातात की तुला असे वाटू लागते की आता काही गोष्टी शक्य नाहीत. पण देवावर विश्वास ठेवल्यास सर्व काही शक्य आहे. मी जर तुझ्यासाठी कार्य करत आहे तर तुला भीतीचे दूर दूरपर्यंत कारणही नाही. बाळा, मी तुझ्या वेदना, ताण, तणाव आणि संघर्षांना संपवण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, तुला मी त्या ठिकाणी नेईन जिथे तुला भरघोस यश प्राप्त होणार आहे. तुमच्या वेदनेतून, तुमच्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी देवाचे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी प्रवाहित केल्या जात आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण सर्व काही तुम्हाला दिल्या जाईल, पण ती योग्य वेळ येऊ द्या. कधीकधी तुम्ही धीर ठेवत नाही, पण धीर, संयम ही तुम्ही तुमची बाजू मजबूत केली पाहिजे. कधीकधी काही गोष्टी तुम्हाला असे वाटते की ते मला मिळणार नाही, पण तुम्हाला त्या वेदनेतून, त्रासातून बाहेर पडण्याचा मार्ग तुमचा देवच दाखवणार आहे. विश्वास ठेवा, कारण माझे कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे. ज्या क्षणाला मी तुम्हाला असे सांगतो की सर्व काही योग्य पद्धतीने पुढे जात आहे, तेव्हा विश्वास ठेवा. या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुमच्या मनातील वेदना आणि त्रास, संकटे बाहेर पडावीत यासाठी मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करतो. डगमगू देऊ नका, तुमच्या मनाला स्थिर ठेवा. पूर्णपणे जे काही खरे आहे ते स्वीकार करा आणि जे काही तुमच्यासाठी वाईट वाटत आहे, त्रास होत आहे, बाळा, संकटापेक्षा तुझ्या पाठीशी तुझा देव उभा आहे. तुझ्या देवाला मोठा मान, तरच तुझे कल्याण निश्चित आहे. प्रामाणिक प्रयत्न कर, बघ विजय तुझाच आहे. बाळा, अतिराग हा तुझ्या प्रगतीला थांबवू शकतो, अडथळा निर्माण करू शकतो. त्यावर नियंत्रण ठेव, सगळे मार्ग खुले होतील, सर्व काही चिंता नष्ट होतील आणि सर्व काही आनंदित होईल.
तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते तुमच्यासाठी उघडले जाईल. मग ते दरवाजे तुमच्यासाठी कितीही वर्षापूर्वी बंद असले तरीही ते उघडल्या जातील. कुटुंबातील लोकांचा प्रारब्ध बदलणार नाही. जे घडायचे ते घडेल, पण ते सर्व काही सुखद असेल जे तुम्हाला हवे आहे. आयुष्यात काही गणिते चुकतात, पण तुमचा देव जेव्हा तुमच्या सोबत आहे तेव्हा काहीही चुकीचे घडणार नाही. तुम्ही जीवाभावाची माणसंसुद्धा तुला एकटं पाडतील, पण तुझा देव मात्र निरंतर तुझ्या सोबत असेल. तू जेव्हा सर्व काही संपलं आहे असं मानतोस तेव्हा या ब्रह्मांडातून तुझ्यासाठी चमत्कार पाठवले जातात, कारण तू देवावर विश्वास ठेवतोस. चिंता करू नकोस बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहेत. तुम्ही जे काही पाहत आहात ते सत्यच आहे असे नाही, तर कधीकधी तुमच्या डोळ्याच्या पलीकडेही काहीतरी सत्य आहे. तो देव आहे. देवाला मान्य करा, देवावर विश्वास ठेवा आणि देवावर सर्व काही सोपवून निश्चिंत राहा. आपले कर्म करत पुढे जा, कारण तुम्ही पूर्ण सुरक्षित आहात. तुमच्या जीवनातील सर्व काही वाईट निघून जाईल आणि तुम्हाला विरोध करणारे मिळणार नाहीत. देव तुमच्या विरोध करणाऱ्यांना त्यांच्या मार्गावर नेतील आणि तुमच्यासाठी तुमचा मार्ग मोकळा करतील. तुम्ही तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावांना, संघर्षांना त्रासला आहात हे मला माहीत आहे, पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही हळूहळू तुम्हाला दिसत राहील. खूप काही दूर जायचे आहे तर शंका मनात घेऊ नका, कारण दूर जात असताना तुम्हाला देवाची साथ निरंतर आहे. स्वप्नपूर्ती होणार आहे, कारण तुम्ही जे काही स्वप्न मागितले आहे ते पूर्ण करणारे आशीर्वाद मागितले आहे, तर मग आता त्या तयारीत राहा, कारण सर्व काही सुदैवाने तुमच्यासोबत चांगलेच घडणार आहे. तुमच्यासाठी देव मोकळे मार्ग करत आहे. त्या मोकळ्या मार्गांवर चालण्यासाठी तुम्ही तयार आहात का? स्वामी संदेश ऐकत असताना मनात सकारात्मक विचार ठेवा. काही असे विचार करा, प्रार्थना करा जी तुम्हाला हवी आहे ती प्रार्थना करत राहा. ऐकत असतानाही देव प्रत्यक्षात जणू तुमच्याशी बोलत आहे याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. नाम जप करताना अखंडरित्या नाम जप करत राहा. मनातून जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटत असेल की नामस्मरण करावे तेव्हा तेव्हा करत राहा. कुठली वेळ आहे, कुठली जागा आहे हे पाहत बसू नका, कारण परमेश्वर सतत तुम्हाला मदतीचा हात देतो, तुमची प्रार्थना ऐकतो आणि तुमच्यासाठी सुदैवाने सर्व काही करतो. मग तुम्ही घाबरून जाऊ नये. जर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत ऐकत असाल तर तुमच्यासाठी ती वाट निर्माण करत आहेत स्वामी, तुम्हाला ती वाट दाखवणार आहेत. त्यावर विश्वास ठेवा, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा.
आज पाहून दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझ्या दुःखाचा अंत निश्चित आहे. माझ्या बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही तुमच्या वेदनाला, दुःखाला, ताणाला, तणावांना घेऊन बसू नका. त्याला सोडून द्या, कारण ते सर्व काही नष्ट होणार आहे आणि त्या जागी तुम्हाला आनंद, सुख, समाधान, आरोग्य आणि विपुलतेचा आशीर्वाद देण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. विश्वास ठेवा. समोर उभ्या शक्तीवर विश्वास ठेवला तर तुमचे कल्याणच होणार आहे. तुमचा त्रास तुमच्या मुखातून तुम्ही ते काही सर्व सांगून मोकळे व्हा, कारण त्याला आता सर्व काही संपवण्याचे कार्य देव करत आहे. तुमच्या आयुष्यात नक्कीच आता अशा घटना घडतील जे तुम्हाला भरपूर आनंद, सुख, समाधान आणि खूप काही अशा गोष्टी मिळतील ज्यामुळे तुमचे आनंद वाढी लागतील. तुम्हाला काही भेटवस्तूही दिल्या जातील, कारण त्यावर तुमचाच अधिकार असेल. त्यावर तुमचे नाव कोरले आहे, ते प्रत्यक्षात भगवंतांनी कोरले आहे, म्हणून त्यावर कुणीही दावा करू शकत नाही. ते तुमच्यापर्यंत येत असताना काही अडचणी येत आहेत असे तुम्हाला वाटत असताना देव मार्ग तयार करत आहे आणि मार्गातून ते तुमच्यापर्यंत येईल, तुम्हालाच मिळेल. चिंता करू नका. ते कोणीही मध्ये हेरावून घेऊ शकत नाही. त्याच्यावर तुमचाच अधिकार आहे, कारण ते तुमच्या चांगल्या कर्माचे फळ असेल. तुम्ही सुद्धा देवावर विश्वास ठेवता का? स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता का? चमत्कारांवर विश्वास ठेवता का? तर तुमच्यासोबत नक्कीच ते घडतील, कारण ज्यांचा विश्वास आहे त्यांच्यासोबत हे घडू लागते. जर तुम्ही ऊर्जावान होऊ इच्छिता तर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. देव तुम्हाला एक अद्भुत शक्तीने, ऊर्जेने परिपूर्ण करत आहे. तुमच्यासाठी ते फळ येत आहे ज्या फळांची तुम्हाला अपेक्षा आहे. देव तुमच्या उणीवा दूर करून तुम्हाला सुखात, आनंदात ठेवू इच्छितात. जर तुम्ही आनंद घेऊ इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जिथे कुठे ऐकत आहात तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन, हृदय तुमचे शुद्ध आणि पवित्र होईल. त्यामुळे स्वामी ऊर्जा तुमच्यात प्रवेश करेल आणि तुमच्या प्रत्येक कार्यातल्या अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुम्हाला सुखात, आनंदात ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.